पेठवडजमध्ये सध्या ढगफुटी सदृश पावसाने हाहाकार माजवल्याने गावकरी बांधवात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. पेठवडजच्या नदीकाठच्या भागात तर अक्षरशः पुराने चहूबाजूंनी वेढाच घातला आहे. काही ठिकाणची मातीची घरे जमीनदोस्त होत आहेत, तर बऱ्याच ठिकाणी संसार उपयुक्त धान्य खराब होतानाचे चित्र दिसत आहे. या पुरात महादेव मंदिर, श्रीराम मंदिर, वाल्मिक मंदिर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा सध्या पाण्यातच आहे. एकंदरीत उपलब्ध परिस्थितीत भयंकर तथा भयभीत करणारी आहे. पेठवडज तलावाची पाण्याची पातळी धोकादायक वाढल्याने जनता सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी गावकरी मंडळी सज्ज झालेली आहेत. पाण्यातून ट्रॅक्टरसारख्या वाहनातून लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याची सध्या प्रक्रिया सुरू आहे.
पेठवडज तलावामध्ये पाणी भरपूर वाढत आहे. वरून पाणी भरपूर चालू आहे. की गावकऱ्यांनी सतर्कतेचा इशारा घ्यावे व गाव आपला जीव मुठीमध्ये धरून सांभाळून समजे गुरे वासरे घेऊन त्यांना आपापल्या सुरक्षित ठिकाणी जावे.